ओके, नाव काय तुमचं?
पांडुरंग शेलार, पांडुरंग खंडू शेलार, शेलार मामा.
शेलार. ओके, ठीक. मी जय Harshal Sanchit चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे चिंचपोकळीला. मग आपण जाणार आहोत लालबागच्या मार्केटमध्ये. दिवाळीनिमित्त आपण चाललो आहे तिकडे. थोडंफार शॉपिंग आहे, पण बघू. हे दुकान देखो, खास वस्त्र भंडार. खूप लहान नाव ऐकलं असेल. सॉरी, खूप लहानपणापासून नाव आहे मी ऐकलं आणि तुम्ही सुद्धा ऐकलं असाल आणि म्हणजे कपडे सुद्धा असाल. चला तर या दुकानामध्ये जाऊया.
मला कॉटनचे सदरे दाखव ना, thirty eight size.
ह्या पाहिजे सफेद
Half half सफेद सफेद
काय
थर्टी एट. व एक खूप जुनं दुकान आहे. हा, थर्टी एट साईज.
या फोटो
माझं युट्यूब चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे स्वतःचं.
हा
हम्म.
YouTube channel
अच्छा हां, कारण हे खूप जुनं दुकान आहे आणि आम्ही अगदी लहानपणापासून नाव ऐकलंय <laughs> आणि मी येतो सुद्धा.
थर्टी
बरोबर, कॉटनचं सदर आहे, साईज परफेक्ट आणि प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन कपडा आहे.
किती वर्षापासून दुकान आहे? कारण मी तर लहानपणापासून ऐकलंय.
बेचाळीस
तरी किती वर्ष झाली तुमच्या मला?
Nineteen forty two establishment.
Nineteen forty two.
सत्तर
ठीक आहे, अजून आपण पुढे शॉपिंग करूया.
बेचाळीस साली
ओके.
जुने दुकान आहे. आझाद तेव्हा भारत स्वतंत्र झाला ते तेव्हा आझाद नाव ठेवलेलं आहे आमच्या आजोबांनी.
हा, म्हणूनच ते आझाद. हा, म्हणूनच. आणि अगदी मी लहान असतापासून ना अं, गावी असायचो मी गावी, तर वडील माझे गावी घेऊन जायचे ना, तर बॅग असायच्या आझाद वस्त्र भंडार.
आता तेव्हा आहे म्हणजे आमचं स्वतः आहे. आता आमचे थर्टी ऐंशी वर्ष भारत सरकार.
हा, त्यासाठी ती ठीक आहे.
मग तुम्ही पहिल्यापासून या दुकानात?
हा
ओके, नाव काय तुमचं?
पांडुरंग शेलार, पांडुरंग खंडू शेलार, शेलार मामा.
शेलार. ओके, ठीक.
नाही, मला एक
बघा, इथे कॉटनचे कपडे पाहिजे असतील तर शॉर्ट घेतलेत आपण.
बंगल बोल.
अं, ह्या बनियन घेतल्यात.
हा, मला नाही. नाही, त्या गोष्टी बऱ्या.
कपडे घेऊया. हे बाबांना ते आणि हे कॉटनचे सदरे घेतात आणि अजून शॉर्ट आहे. तर कॉटनचे कपडे हे बघा, चांगले.
और क्या लेगी सानू?
चाय आडा.
चालेल.
लिहिलंय.
तीनशे पाचशे
काय झालं?
गेला कुठं? व्हॉट?
हे मार्केट बंद होतं. त्यामुळे एवढी ट्रॅफिक नाहीये, कारण की ट्रेडर्स. तर मित्रांनो, आता आपण आलोय करिअर स्टेशन एकदम जवळ आलोय. हे इथे हे मोनोरेलचं ट्रॅक आहे आणि त्यामुळे रस्ता थोडा अरुंद झालेला, ट्रॅफिक झालं थोडंफार. तर आजचा आपला ब्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
नाही नाही नाही, हे ऑक्टोबर.
Bye bye.